होण्यासाठी व्यासपीठ मिळवून देणाऱ्या स्पर्धा आयोजकांना धन्यवाद देऊन सुज्ञ परीक्षकांना वंदन करतो आणि माझा विषय मांडतो. सध्याच्या बेफाम प्रगतीच्या युगात, ए आयच्या युगात काहीसा दुर्लक्षित मात्र फार महत्त्वाचा आहे. माझ्या विषयाचे नाव आहे चला निसर्गाला जपूया. मागच्या महिन्यात आई बाबांसोबत गावाला गेलो होतो, तेव्हा एका भिंतीवर एक संदेश लिहिला होता. तो असा होता, कापताना बुंधा झाडाचा तो घामाघूम झाला, कापताना बुंधा झाडाचा तो घामाघूम झाला, ये जरा बस सावलीत झाडातून आवाज आला, ये जरा बस सावलीत झाडातून आवाज आला. ह्या ओळी वाचल्यानंतर काही केल्या मनातून जाईनातच. आणखी पुढे गेलो तर डोंगर दिसले, पण ते डोंगर काही हिरवेगार नव्हते बरं का. त्या डोंगरांना जे सी बी क्रेननं ओरबडून ओरबडून विद्रूप केलं होतं. अहो कशासाठी? काय विचारता? आपण राहतो ती घरं बांधण्यासाठी. आपल्या वेगवान गाड्यांना गुळगुळीत रस्ता तर हवा ना. एप्रिल दोन हजार पंचवीस हैदराबादमध्ये चारशे एकर जमिनीवरचं जंगलच कापलं. कशासाठी माहिती आहे? जगातील सर्वात मोठं I T park उभं करण्यासाठी. कित्येक प्राण्यांच्या मृतदेहाचे ढिगारे पाहूनही झाडांची कत्तल करणारे हात थरथरले कसे नाहीत? अन अन हे सारं कशासाठी? पैशासाठी का? पैशातून मिळ प्रगतीतून मिळणाऱ्या पैशांसाठी. आजकाल माणसाला पैशापुढे कशाची कशाचीच किंमत उरली नाही का? निसर्ग म्हणजे आपला गुरु असतो ना, सर्व काही देणारा दाता, तीही अगदी फुकट. मला सांगा, लिटरभर पाण्याचा काय बरं हो भाव सांगते नदी? लिटरभर पाण्याचा काय बरं हो भाव सांगते नदी? आणि किती ॲडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी? आणि किती ॲडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी? प्रकाश दिला म्हणून सूर्य कधी लाईट बिल धाडतो का? प्रकाश दिला म्हणून सूर्य कधी लाईट बिल धाडतो का? रविवारची सुट्टी टाकून जगात अंधार पाडतो का? रविवारची सुट्टी टाकून जगात अंधार पाडतो का? जर निसर्गाने हे असं केलं तर, तोही माणसासारखा निष्ठुरपणे वागायला लागला तर, तो कोपला तर ते आपल्याला सहनही होणार नाही. अहो परवाच बघा ना, उत्तरकाशीमधील धाराली गावात ढगफुटी झाली तर किती कितीतरी माणसांची मने हळहळली. अहो ही एकच घटना आहे असं नाही बरं का. त्या भूकंप, सुनामी, भूस्खलन, अतिवृष्टी, अवर्षण अशा कितीतरी नैसर्गिक घटना आहेत. मला सांगा मला सांगा किती फुलावर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं? मला सांगा किती फुलावर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं? आणि वाहता वारा वसूल करतो का हो दर महिन्याचं ऑक्सिजनचं भाडं? आणि वाहता वारा वसूल करतो का हो दर महिन्याचं ऑक्सिजनचं भाडं? चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कोठून हो शिकतात? चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कोठून हो शिकतात? साऱ्या झाडांवरची फळं ती किती रुपयांना हो विकतात? साऱ्या झाडांवरची फळं ती किती रुपयांना हो विकतात?
निसर्ग म्हणजे असीम माया. जशी आई आपल्या लेकरावर करते ना, अगदी तशी. अशक्य प्रकृते ऋते जीवनम, अशक्य प्रकृते ऋते जीवनम ह्याचा अर्थ असा होतो, निसर्गाशिवाय जगणे अशक्य आहे. मत्स्य पुराणामध्येही सांगितले जाते, दशकूपा समावापी दश वापी समत्सरः दश हृदय समोपुत्रो दश पुत्र समद्रुम. ह्याचा अर्थ असा होतो, दहा विहिरींच्या समान एक तलाव असते, दहा तलावांच्या समान एक सरोवर असते, दहा सरोवरांच्या समान एक मुलगा असतो आणि दहा मुलांच्या समान एक झाड असते. म्हणूनच तर चला आपण संकल्प करूया, एक पेड माँ के नाम ह्या भारत सरकारच्या चळवळी नुसते फोटो पुरते नाही तर प्रत्यक्षपणे सहभागी होऊया. झाड झाडे लावूया, चला निसर्गाला जपूया. झाड झाडे लावूया, चला निसर्गाला जपूया. शेवटी एवढंच म्हणतो, अनादी काळापासून हा निसर्ग आपल्याला शिकवतोय, हा अनादी काळापासून हा निसर्ग आपल्याला शिकवतोय कसं जगावं हे कृतीतून दाखवतोय. पण आपणच येडे ओरबडून खातोय निसर्ग. कधी कळेल आपल्याला, आपल्यामुळे नाही निसर्ग, आपल्यामुळे नाही निसर्ग, तर निसर्गामुळे आपण आहे, तर निसर्गामुळे आपण आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप.